नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय mango milkshake. सध्या कडक उन्हाळा चालू झालेला आहे आणि त्याचबरोबर बाजारात आंबेसुद्धा यायला लागलेले आहेत. तर इथे मी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये हा mango milkshake बनवलेला आहे. इथे मी दोन आंबे कट करून घेतलेले आहेत. दोन आंब्यासाठी दोन चमचे साखर घेतले, ड्रायफ्रूट्समध्ये बदाम घेतलेले आहेत गार्निशिंगसाठी आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा लिटर दूध, थंड चिल्ड दूध घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचे तुकडे, साखर, त्याचबरोबर थोडंसं दूध घालून इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. ते बघा, आपलं मिल्कशेक रेडी झालेलं आहे आणि उरलेलं दूध मी नंतर याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर हे बघा, आपला मिल्कशेक अगदी रेडी झालेला आहे. झटकीपट पाच मिनटात हा मिल्कशेक रेडी होतो. सतत उन्हाळ्यामध्ये सतत काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर अशा प्रकारचा मिल्कशेक तुम्ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये ब जसा बाजारामध्ये मिळतो तसाच बनवून आपली तहान भागवू शकता. तर इथे मी थोडासा मँगो क्रश बाजूला ठेवला होता, तो पण याच्यामध्ये मी घातलेला आहे नंतर. आणि त्याच्या गार्निशिंगसाठी इथे मी बदामाचे तुकडे करून घेतले होते, ते सुद्धा घातलेले आहेत. तर हे बघा, आपला मिल्कशेक अगदी बाजारामध्ये जसा मिळतो तसाच मिल्कशेक आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपला मिल्कशेक अगदी व्यवस्थित परफेक्ट असा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. Thank you.